चार जून ते पंधरा ऑक्टोबर चंद्रकांत दानवे आणि सुधाकर दानवे असे वावरत होते. इथं अधिकारी बसलेले आहेत, पोलीस स्टेशन, तहसील, मग जालन्याचं कलेक्टर ऑफिस पासून तर गावातल्या ग्रामपंचायतीपर्यंत. चला आता नावाला महिनाभर राहिलेला आहे, सत्तेवर आम्ही येणार आहे, मग तुमची पाहतो, याची सोय पाहतो, त्याची सोय पाहतो. निव्वळ धमक्या मारायला सुरुवात त्यांनी केली. बरं, तुम्ही म्हणतात आपण विरोधक आहे म्हणून हे काही सांगतात. फॉर्म भरायची तारीख होती, माणसामध्ये तुम्ही सुद्धा ग्रामपंचायतला उभं राहता. जेव्हा आपण फॉर्म भरतो, स्वभाव किती कडक असो म्हणून विनम्रपणेच वागावं लागतं. तेवढे पंधरा दिवस काय असे ना, जनता म्हणते की चला हे काय विनम्रपणा आला या माणसात. पण यांना काय वाटलं की आता हे आपोआप घडणार आहे, आपण आमदार होणार आहे. मग मांड्या थोपट, काही दंड थोपट, काही शिव्या घाल. म्हणजे स्टेजवर बसलेल्या राजेश टोपेपासून तर त्यांचे भोकरदन जाफराबाद तालुक्यातल्या कार्यकर्त्यांना ती भाषा वापरली निजवायची. हा कशामुळं प्रकार घडला? कारण उद्याचा आमदार मीच होणार आहे याची गॅरंटी पुढच्या माणसाला होती. मीच होणार आहे. गुलाल आणून ठेवला, डीजे लावून ठेवले, काही काही काठावरचे होते आपल्याकडं, त्यांना वाटलं पुढून लाटा लय जोरात येऊ लागल्या, मोठी जहाज डुबली, लहानीचं काय टिकावे. परंतु हा पराभव या कार्यकर्त्याच्या किती जिवारी लागलेला आहे याचा अंदाज मात्र या गदाड्याला नव्हता. तुम्हाला सांगता.